नमस्कार, मी भूमी, bhumi ki Rasoi या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी झटपट कुकरमध्ये तयार होणारा मसाले भात बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कधी जर स्वयंपाकाला कंटाळा आला तर अगदी चटपटीत आणि चमचमीत अशी ही मसाले भाताची रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आले. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. थंडीचे दिवस सुरू आहे आणि बाजारामध्ये मस्त सर्वच प्रकारच्या भाज्या अवेलेबल आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये घालू शकता. चला तर मग साहित्य बघूया. इथं मी एक वाटी मटर, एक गाजर, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक लसणाची पेस्ट, एक मोठा बटाटा आणि मिरची आणि इथे काही खडे मसाले घेतले आहे आणि इथं जवळपास अर्धा किलो तांदूळ घेतले आहे. खडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि इथं पुन्हा मी इथं फ्लावर कट करून घेतला आहे. अशा प्रकारे इथं मी कुकरमध्ये आपल्याला गरम तेल करायला घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला खडे मसाले अगदी छान कडकडत्या तेलामध्ये टाकायचे आहे. नंतर हिरवी मिरची, एक बारीक चिरलेला कांदा अगदी दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये बटाटा, गाजर आणि मटार आणि नंतर त्यामध्ये मी टाकत आहे फ्लावर. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या सर्व भाज्या छान दोन ते तीन मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं थोड्या भाज्या तेलामध्ये छान परतून झालेल्या आहे. नंतर त्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घातली. अद्रक लसणाची पेस्ट पण आपल्याला अगदी दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायची आहे. चला तर मग इथं अद्रक लसणाची पेस्ट पण छान परतून झाली आहे. तुम्ही बघू शकता भाज्यांचा कलर पण छान चेंज झालेला आहे. नंतर त्यामध्ये हळद, लाल तिखट, टमाटर आणि चवीनुसार मीठ. चला तर इथं अगदी दोन ते तीन मिनटं हे सर्व साहित्य छान शिजवून घ्या.
अशा प्रकारे इथं सर्वच भाजी आपल्या छान एकजीव झालेली आहे. नंतर यामध्ये आपण तांदूळ टाकायचा आहे. तांदूळ अगदी स्वच्छ असं छान आपल्याला धुवून अगदी पंधरा ते वीस मिनटं पाण्यामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून भात आपला असं छान असं मस्त मौसूत आणि सडसडीत होतो. तर इथं मी जवळपास एक लोटा पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला हे सर्व छान पुन्हा एकत्र करून छान व्यवस्थित घाटून आपल्याला हे दोन ते तीन मिनटं अगदी परतून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर घालून घेणार आहे. तशा प्रकारे इथं मी छान आपल्याला वरून बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. चला तर मग इथं कोथिंबीर टाकून झाला आहे. नंतर इथं मी कुकर लावत आहे. अगदी दोन ते तीन शिट्ट्यामध्येच आपल्याला हा भात अगदी तयार होतो. तर इथं आपला मस्त असा चमचमीत आणि चटपटीत भात तयार आहे. तर अशा प्रकारे आपला अगदी मस्त झणझणीत भात तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथं मस्त असा सुटसुटीत आणि एक एक दाणा सडसडीत असा भात इथं तयार आहे. तर अशा प्रकारे अगदी पंधरा मिनिटात तयार होणारा मस्त मौसूत लुसलुसीत मसाले भात अगदी आपण जेवणामध्ये स्वयंपाक करायला कंटाळा आला तर पोटभर खाऊ शकतो. तर अशा प्रकारे इथं व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.